हॅलो फ्रेंड्स, VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. चला सुरुवात करूया ट्रू ब्युटी ऑफ लव्ह. पुढची कथा सुरू करण्याआधी आठवण करून देईन की पहिले भाग ऐकले नसतील तर ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला VAG ऑडिओजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया ट्रू ब्युटी ऑफ लव्ह भाग 120. त्याच सायंकाळी मीरा ऑफिस सुटल्यावर ऑफिस बाहेर पडली. तिला ॲक्च्युली चेकअपसाठी गायनोकॉलॉजिस्टकडं जायचं होतं. बाहेर येऊन तिनं कॅब बोलावली. सगळं एकट्यानं करणं खरं तर तिलाही आता अवघडच जात होतं. आता एक आठवडा झालं तिनं रेंटवर घरही घेतलं होतं. घरच्यांना तसं काही बोलली नव्हती. त्यांना वाटत होतं ती शंतनूसोबतच आहे. जसजसे दिवस जाऊ लागले तिला लक्षात येत होतं एकट्याने सगळं करणं तितकंसं सोपं नाहीये. पण आता काय करणार होती? तोंडातून गेलेला शब्द आणि धनुष्यातून सुटलेला बाण थोडीच असा माघारी घेता येतो. शंतनूपासून वेगळं राहणारी ती आईबाबांसोबत तिच्या घरी होती तोपर्यंत तिला काही वाटलं नाही. पण रिकाम्या घरात एकटं राहणं तिला आता मात्र कठीण जात होतं. अगदी या 4-5 दिवसांतच तिला ते नकोसं वाटू लागलेलं. शंतनूनं पुन्हा एकदा भेटायला यायला हवं होतं. त्याला खरंच वाटलं असेल का की माझ्या आयुष्यात दुसरं कोणी आहे? मला तुझा राग नाहीये शंतनू, कसं सांगू, तू हवा आहेस मला, पण त्या गेल्या दिवसांची पुनरावृत्तीची प्रचंड भीती वाटते. तो त्रासच मला पुन्हा तुझ्याकडं यायला रोखत होता. तुझा त्या दिवसांमधला आलेला राग मला असं करायला रोखत होता आणि तो माझा राग काढायचा सोडून तू स्वतःच माझ्यावर फुगून बसलायस. Not done यार. बरं, तू असं माझ्यासाठी तुझं फील्ड का सोडावं? नाही नाही, मला नाही ते आवडणार. मला थोडं समजून घ्यायचं ना रे. कदाचित पुन्हा एकदा येऊन तू घट्ट मिठीत घेतलं असतंस तर कदाचित मी सगळं विसरून गेले असते. एकदा प्रेमाने येऊन विचारायचं होतं काय मला त्रास देतंय, पण तुझं हेच वागणं मला मग संभ्रमात पाडतं आहे. खरंच मनापासून न्यायला आला होतास तर का गेलास असा मला न नेताच? मी असं बोलले तरीही तू नव्हता ना ठेवायला पाहिजे होतास विश्वास. का ठेवला लगेच विश्वास? मी काही बोलले तरी तू त्यावर विश्वास ठेवणार का? ती विचारांतच हरवलेली. एवढ्यात तिची कॅब आली. इकडे तिच्याच पाठोपाठ श्रीहा आणि सिद घरी जायला निघत होते. एवढ्यात शिवानीने श्रीहाला हाक दिली. श्रीहा मॅम वेट, बहुतेक मीरा मॅम त्यांची ही फाईल विसरून गेल्या आहेत. मीराची फाईल? कसली फाईल बघू? श्रीहाने तिच्याकडून फाईल घेतली. पाहते तर त्या फाईलवर क्लिनिकचं नाव होतं.
आत पाहिलं तर मीरा 1.5 महिन्यांची प्रेग्नेंट असल्याचं दिसत होतं आणि आज फेटल हार्टबीटसाठी सोनोग्राफीला तिला बोलावलेलं. ओके, मी पाहते, तू जा. ओके मॅम म्हणत शिवानी निघून गेली. सिद्ध, हे सिद्ध, हे बघ काय आहे. काय ग? अरे ही मीराची फाईल आहे, ती इथंच विसरली आहे. She is pregnant. काय? बघू. सिद्धार्थनेही ती फाईल पटकन हातात घेतली. आत पाहिलं तर तसं आतमध्ये सगळंच नमूद होतं. दोघांनीही आश्चर्यचकित होऊन एकमेकांकडे पाहिलं. एवढ्यात मीरा तिची राहिलेली फाईल घ्यायला पुन्हा ऑफिसमध्ये आली. मीरा, काय ग, गेलीस आणि आलीस ही? सिद्धार्थनं तिला प्रश्न केला. अरे माझी एक गोष्ट विसरली, तीच न्यायला आले म्हणत तिच्या केबिनमध्ये गेली आणि शोधाशोध करू लागली. तोपर्यंत सिद्धनं ती फाईल पटकन रिसेप्शनवर ठेवली आणि श्रीहाला मीराच्या पाठोपाठ केबिनमध्ये इशारा करत पाठवलं. काय ग, काही शोधतेस का? हो, इथंच ठेवलेली. कुठे गेली? ती डोक्यावर जोर देऊन आठवायचा प्रयत्न करत होती. काय शोधत आहेस मीरा, सांग तरी. सिद्ध श्रीहाच्या पाठोपाठ आत केबिनमध्ये आला आणि तिला विचारलं. अरे काही नाही, एक फाईल होती. कसली फाईल होती ते तर सांग, आम्ही पण मदत करतो हवं तर तुला शोधायला. श्रीहा सिद्धार्थकडे पाहत बोलली. हो ना श्रीहा, जा, चुकून रिसेप्शनवर तर गेली नाहीये ना बघ, सिद्धार्थ मुद्दामच म्हणाला. हो पाहते म्हणत श्रीहाही लगेचच बाहेर गेली. रिसेप्शनवर जाऊन थोडं शोधण्याचा प्रयत्न करत श्रीहाने तिला आवाज दिला. ए मीरा, ही बघ, ही तर नाही ना? असं श्रीहाने म्हणताच मीरा पटकन बाहेर आली. मीराने तिची फाईल दुरूनच ओळखली. हो हो, हीच आहे, thanks म्हणत तिने जाऊन ती जवळजवळ ओढूनच घेतली. तिला भीती वाटत होती की तिची फाईल उघडून तर पाहणार नाहीत ना. काय ग मीरा, कसली फाईल आहे ही? श्रीहाने त्यातूनही विचारलं. अगं काही नाही, असंच माझीच रेग्युलर चेकअपची आहे. बर चल मी निघते, बाय बाय सिद्ध म्हणत स्मित करत ती निघू लागली. पण सिद्धनं तिला पुन्हा हाक दिली. एक मिनिट मीरा, थोडं थांब. आता काय, बोल ना. तुझी रेग्युलर चेकअपची आहे म्हणजे तुला बरं वगैरे नाहीये का? तू ठीक आहेस ना मीरा?
अरे हो, बोलले ना, रेग्युलर चेकअप, बाकी काही खास नाही. चल आता जाऊ दे, कारण खाली माझी कॅब येऊन थांबली आहे. बरं, नीट जा, बाय बाय म्हणत ती लगेचच निघून गेली. तसं सीद आणि श्रीहाने एकमेकांकडे पाहिलं. सीदनं तशी उपहासाने मान हलवली आणि लगेचच शंतनूला फोन लावला. शंतनूला रिंग जात होती, पण तो फोन उचलत नव्हता. शंतनूला त्याने 2-3 वेळा कॉल करून पाहिला, पण तो काही फोन कॉल उचलत नव्हता. काय झालं, उचलत नाही येत का ते फोन? श्रीहाने विचारलं. जाऊ दे, घरी पोहोचल्यावर करेन. त्याला आता तरी कळायला हवं की तिला एकटं सोडायला नकोय. चल घरी जाऊ आपण. ती म्हणाली आणि दोघंही ऑफिस बंद करून घरी जायला निघाले. गायनाकॉलॉजिस्टने बाळाचे हार्टबीट्स तिला ऐकवले. एकदम व्यवस्थित आहे हं बाळ. मीरा बघ, ऐकू येते ना? ते आहेत तुझ्या बाळाचे हार्टबीट्स. ओ वाव. तिचे ते बीट्स ऐकतानाही डोळेच भरून आले. शंतनू असता तर किती खुश झाला असता. मी त्याच्यापासून लपवून चूक तर नाही ना केली? त्याचाही तर तेवढाच हक्क आहे बाळावर. आणि मला एक कळलं नाही, आजही तू एकटीच आलीस, बाळाचे बाबा कुठे आहेत? त्यांना नव्हते का ऐकायचे त्याचे हार्टबीट्स? डॉक्टरांच्या प्रश्नाने ती तिच्या विचारगर्तेतून बाहेर आली. अहो तो बिझी असतो, पुढच्या वेळी नक्की घेऊन ये, मला बोलायचंय त्यांच्याशी, कारण असा वेळ नाही म्हणून कसं चालेल? एकटी आई सगळं नसते करू शकत मीरा, अशा वेळी सोबतीला कोणीतरी हवं. त्यांच्या या वाक्याने तिला उगाच अपराधी वाटून गेलं. हो, ती कशीबशी हसत म्हणाली. बरं, बाकी सगळं ठीक आहे ना? हो, सगळं अगदी व्यवस्थित आहे. मी देते त्या गोळ्या व्यवस्थित घे. आणि काय ग, कसला स्ट्रेस आहे का? म्हणजे तसं सगळं ठीक आहे, पण बेबीची वाढ आणखी व्हायला हवी होती. त्याबाबत मला त्यांच्याशी बोलायचंय. ओ, काय सांगताय? पण मी तर सगळं व्यवस्थित करते. काय अगं, एवढं काळजीचं कारण नाहीये, पण असं वाटतंय की तुला कसलासा स्ट्रेस आहे. आणि हे असं स्ट्रेस वगैरे प्रेग्नन्सीमध्ये चांगलं नसतं मीरा, त्याने बाळावर परिणाम होतो. बट आता त्यांना पुढच्या वेळेस नक्की घेऊन ये, ठीक आहे? Thank you ma'am म्हणत मीरा तिथून बाहेर पडली. तिला आता खरं तर मनातून भीती वाटू लागलेली की ही गोष्ट तिने शंतनूपासून लपवली आहे. त्याला कळल्यावर तो चिडणार हे नक्की. त्यात आता परवावर डिवोर्सची डेट आलेली. तेव्हा तिने भावनेच्या भरात तिच्या मनातली भडास तिला वाटेल तशी शंतनूवर काढलेली, पण आता तिला मनापासून गिल्टी वाटू लागलेलं. खरं तर तिला तो हवा होता. तिला हवा असणारा ब्रेक नाही म्हटलं तर तिला आता तो बऱ्यापैकी मिळालेला आणि खऱ्या वस्तुस्थितीची जाणीवही तिला आता होऊ लागलेली की खरंच असं एकट्याने करणं अवघड असणार होतं.
एरवी जमेल असा तरी तो तिला आठवणीने ऑफिसवरून न्यायला तरी यायचा. आता तिलाच सगळं करावं लागत होतं. आता तरी एवढा वेळ झालेला नव्हता, पण जसजशी प्रेग्नन्सी पुढे जाईल तसतसं तिला कठीण तर जाणारच होतं. आणि आता शंतनूकडे स्वतःहून कोणत्या तोंडाने जाणार होती? डोळ्यात पाणी येऊ लागल्यानं तिला समोरचं धुसर दिसू लागलेलं. त्यातच तिनं कॅब बुक केली आणि कॅबच्या येण्याची वाट पाहू लागली. एवढ्यात तिला शंतनूच्या आईचा कॉल येऊ लागला. मीरा, अगं कुठं आहेस? मला भेटायचंय तुला. तिनं फोन कॉल उचलताच त्याच्या आईनं विचारलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच शंतनूची आई मीराला भेटायला आली. त्या येणार आहेत हे तिला आधीच माहिती होतं, सो ती ऑफिसच्या खालीच वाट पाहत होती जिथं कॅफे होता. गुड मॉर्निंग मीरा, शंतनूची आई येताच म्हणाली. गुड मॉर्निंग आई. तुला प्रश्न पडला असेल ना मी तुला का भेटायला आले पुन्हा एकदा? नाही असं काही, बोल ना. मीरा, काय ऐकते मी हे? शंतनूने सगळं डिक्लेअर केलं, तुला न्यायला सुद्धा आला होता ना, मग तरीही तू का गेली नाहीस? किती हर्ट झालाय तो तुला माहितीये? मी भेटले काल त्याला. वरून असं का बोललीस की तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का? मीरा, त्याला असंच वाटलं असेल ना, आईनं केलं तेच मीराने केलं. आई अहो मी म्हणाले तसं, पण मी असं खरंच करेन का? हा विश्वासही नव्हता का त्याला? ॲक्च्युली मीरा, पुरुषांना ह्या गोष्टी कळतात का? ते सगळ्या बाजूंचा विचार नाही करू शकत. डोक्यात एकदा का राग घालून घेतली की त्यांची विचार क्षमता संपते आणि रागाच्याच भरात चुकीचे निर्णय घेऊन रिकामे होतात ते. आणि आपल्या आईचा अनुभव असताना त्याला काय वाटणार होतं? पण तू का असं बोललीस? मी हर्ट झाले होते त्या क्षणाला. मला नव्हतं जायचं त्याच्यासोबत. मला भीती वाटत होती की थोडे दिवस जाऊन पुन्हा पूर्ववत तसंच सुरू होईल. मला त्यावेळी खरं तर एवढंच वाटत होतं की ते सेलिब्रिटीवालं लाईफ नकोय आणि म्हणूनच मी त्याच्यापासून दूर राहत होते. त्यात तो म्हणाला मी हे फील्ड सोडतो, मग मला कसं आवडेल ते आई? मीरा, जे आहे ते आता स्वीकार. थोडं सुरुवातीला कठीण जाईल, पण पुन्हा सवय होईल तुला. तसंही कोणीतरी हे मुद्दाम करत होतं हो ना? मग आता थोडं स्ट्रॉंग हो बेटा. आणि अगं भेटा आणि बोलून सॉल्व्ह करा. त्यानंही डोक्यात राग घालून लगेचच डिवोर्सची प्रोसेस केली. काय हे? खरंच तुलाही हवाय का डिवोर्स? का तुला तुझ्या बाळाला आता एकटंच वाढवायचंय? शंतनूच्या आईने असा गुगली प्रश्न टाकला तशी ती आश्चर्यचकित झाली. तुम्हाला कसं माहीत? मला सिद्धार्थचा कॉल आलेला. Thank God त्यानं सांगितलं मला, नाहीतर मला कळालंच नसतं. पण त्याला कसं हे माहीत?
तिनं प्रश्न केला आणि उत्तरही तिचं तिलाच आठवलं. काल रात्री ऑफिसमधून निघतानाचा प्रसंग तिला आठवला. ते मला नाही माहीत, पण तुला काय वाटतं, तू एकटी बाळाला मोठं करू शकतेस? पाहिलंस ना, मी सोडून गेले तर शंतनू किती चिडून राहिला माझ्यावर. उद्या तुझ्या बाळाने तुला विचारलं माझे बाबा कुठे आहेत, काय सांगशील? आणि समजा तात्पुरतं काहीतरी सांगून दिलंस ही, तर शंतनू त्याच्या पुढं कधी येणार नाही असं होईल का? का बाळाला कधीच कळणार नाही शंतनू त्याचा वडील आहे? का तुलाही तुझ्या बाळाने द्वेष केलेला हवाय, जसा मी इतके वर्ष सहन केलाय? कारण काय करणार आहेस जेव्हा त्याला वाटेल माझे बाबा असूनही तू माझ्यापासून हे लपवलंय? नाही नाही, हे असं नकोय व्हायला मला. आणि काय ग, शंतनूला सुद्धा सांगितलं नाहीस? त्याला कुठून तरी कळालं तर काय वाटेल याचा विचार केलास का? I am sorry आई, पण सगळं घडत गेलं. असं त्याच्यापासून लपवायचं नव्हतं मला. आणि काही गोष्टी मनाला खूप लागलेल्या, मला एकटं राहायचं होतं. खरं तर एक मनाला वाटलेलं तो पुन्हा येईल माझ्यासाठी, पण अगं मग त्याला वेळ मागायचा. मला कळत नव्हतं आई मला काय हवंय. मला तो हवाय हो, पण हवाय ना, मग आता भेटा. ऐकशील एवढं माझं? आणि मीरा, आयुष्य खूप छोटं असतं. एरवी एकमेकांशी छोट्यातली छोटी काळजी घेणारी तुम्ही दोघं असं वेगळं होता आणि सोबत नसताना त्याला काय झालं किंवा तुला काय झालं तर काय करणार आहात? तेव्हा नाही का वाईट वाटणार की यार आपण उगाचच छोट्या गोष्टी वाढवल्या. एकटी बाळाला वाढवते आहेस तू, त्याला तर बहुतेक माहिती नाही अजून. समजा काही हलगर्जीपणा झाला बाळाबाबत आणि त्यानंतर त्याला कळलं की तू त्याच्या बाळाची आई होणार आहे आणि त्याला काहीतरी झालंय, तर शंतनू किती चिडेल याचा विचार केलायस का? हो, पण असं नाही होऊ देणार मी आई. मी माझ्या बाळाला काहीच होऊ नाही देणार. तिनं पटकन पोटावर हात ठेवून म्हणाली. म्हणूनच सांगते, आत्ता नीट विचार कर ह्यावर. भेट त्याला आणि बोलूनही घे. मला लवकरच तुमच्या दोघातलं सगळं ठीक झालेलं हवंय हं मीरा. ओके, आणि thanks Meera, हे सगळं तुमच्यात घडलं पण यातून एक चांगली गोष्ट झाली. तो मला त्या दिवशी आई म्हणाला. नकळत का होईना तूच यासाठी कारणीभूत आहेस Meera. Thank you so much. काय सांगताय आई? हो, खरं तर ते मीडियामध्ये शंतनूनं केलेलं डिक्लेरेशन पाहून मला वाटलं तुमच्या दोघात आता सगळं ठीक झालंय, म्हणूनच मी तुला भेटायला म्हणून घरी आले होते. तेव्हा शंतनू नेहमीसारखा माझ्यावर चिडला. त्याला वाटत होतं मीच तुला भरवलंय. काय त्याला असं वाटत होतं? हो ना, तो वाटेल तसा बोलू लागला मला. आणि मग मात्र त्यानिमित्ताने मीही माझी बाजू त्याच्या समोर मांडली. बहुतेक पटली असेल ती त्याला, म्हणूनच एकदम वेगळा वागला तो नंतर. मी आता खूप खुश आहे.
हे खूप छान झालं आई. खरं तर ही गोष्ट मलाही तर करायची होती. हे सुद्धा एक कारण होतं म्हणून त्या दिवशी मी त्याला तसं बोलले की माझ्या आयुष्यात दुसरं कोणीतरी आहे. खरं तर ते बाळासाठी होतं, पण नंतर खरं तर तो मला मनवायला येईल आणि तेव्हा मला तुमची आणि माझीही बाजू पटवून देता येईल असं वाटत होतं मला. पण तो असं बोलल्यावर लगेचच चिडला. विशेष म्हणजे लगेच खरंही वाटलं ते त्याला. मला आधी नेहमीसारखा प्रेमाने समजावणारा शंतनू असा चिडून चिडून बोलत होता. मला असं वाटत होतं जणू तो बदललाय. कुठेतरी वाटत होतं की पुन्हा एकदा मला मनवायला येऊन प्रयत्न करावा. कुठेतरी वाटत होतं की पुन्हा एकदा त्याने येऊन मला मनवायचा प्रयत्न करावा, पण आलाच नाही तो. मी बोलले होते त्याला तुला भेट म्हणून, तो मला हो सुद्धा म्हणाला होता. अजून आला नाही. मग कदाचित तो बिझी असेल, पण येईल मात्र नाही. ओके, ती खोटंच स्मित करत म्हणाली. बरं चल, मला निघावं लागेल, भेटू लवकरच. आणि मीरा, आता काळजी घे स्वतःची आणि बाळाची सुद्धा. चल बाय बाय म्हणत आई निघून गेली आणि मीरा ऑफिसमध्ये जायला निघाली. म्हणजे आईनी मला भेटायला सांगितलं होतं त्याला, तरीही तो अजून भेटायला आला नाही का? अजूनही त्याचा राग गेला नसेल? हो, कदाचित संध्याकाळी येणार असेल भेटायला. तो नेहमी असंच करतो. तिच्याच विचारांच्या गर्तेत तिच्या गालात स्मित हास्य उमटलं, पण ते आज नेहमीसारखं नव्हतं. तिला काहीतरी कमीच जाणवत होती. आजचा पार्ट इथंच संपलाय. मीराच्यात आणि शंतनूच्यात दुरावा वाढतोच आहे. आता जर का सिद्धार्थने मीरा प्रेग्नेंट असल्याची बातमी शंतनूला कळवली तर शंतनू किती चिडेल. बघूया काय होतं पुढच्या भागामध्ये. ऐकत रहा ट्रू ब्युटी ऑफ लव्ह. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.